भिवंडीतल्या 11 वर्षांची dolly patil येत्या 11 तारखेला myanmar ते बांगलादेश दरम्यानचा 19 किलोमीटरचा सागरी प्रवास पोहून करणार आहे. अनोखा विक्रम करण्यासाठी डॉली myanmar कडे रवाना झाली आहे. 14 मार्चला गेल्या वर्षी डॉली पाटीलनं धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया हे 40 किलोमीटरचं अंतर पार केलं होतं 9 तास 36 मिनिटामध्ये. याआधी रुपाली रेपाळेचा लिम्का वर्ल्ड बुकमधला जो 12 तासांचा रेकॉर्ड होता तो तिनं मोडला होता आणि आता ही 19 किलोमीटरची आगामी मोहीम सर करण्यासाठी तिला 3 लाखांची गरज आहे. भिवंडी आगरी महोत्सव सुरू असताना डॉली पाटील आगरी भूषण पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आले. कपिल पाटील यांनी देखील तिला 1 लाखाची मदत केलेली आहे. उरलेले 2 लाख रुपये आगरी बांधवांनी तिच्यासाठी जमा केलेत.